नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कला तयार होत असताना ती आता ज्यावेळी मंगळसूत्राकडे पाहते त्यावेळी कला अद्वैतकडे पाहू लागते. आता कला मंगळसूत्र आणि अद्वैत या दोघांकडेही पाहत असताना तिला अगदी लग्नापूर्वीचे दिवस आठवू लागतात. ज्यावेळी देवी आईचा उत्सव असतो त्यावेळी अद्वैत आगीमध्ये पडत असताना कलाने त्याला वाचवलेलं असतं आणि नकळतच अद्वैतच्या हातूनच कलाच्या भांगेमध्ये कुंकू भरलं जातं. हे सर्व क्षण कलाला आठवू लागतात. ज्यावेळी कला ही चांदेकरांच्या घरामध्ये सून म्हणून आलेली असते त्यावेळी कलाचा नकळतच पाय अडखळतो आणि कलाच्या हाती असणारं कुंकवाचे हात आता भिंतीला लागतात. त्यावेळी आबा म्हणू लागतात, आज खऱ्या अर्थाने देवी आईनेही कौल दिला आहे की कला ही चांदेकरांची खरी सून आहे असं म्हणत आता आबाही खुश असतात. तर त्यानंतर कला आणि अद्वैतचे क्षण कलाला आठवतात. ज्यावेळी कलाचं मंगळसूत्र हे अद्वैतच्या शर्टच्या बटनमध्ये अडकतं त्यावेळी रजनी काकू म्हणालेले असतात, खरंच देवी आईनेच तुमची गाठ बांधली आहे आणि ही साता जन्माची गाठ कधीही सुटणार नाही. हे सर्व क्षण कलाला आठवत असतात आणि कला अगदी प्रेमानेच मंगळसूत्राकडे पाहत असते. त्यानंतर अभिमानानेच कला ही मंगळसूत्र गळ्यात घालते व अद्वैतकडे पाहू लागते. तर त्यानंतर कला आता टिकली लावत असताना तिला अद्वैतचा आणि तिच्या लग्नाचे क्षण आठवतात. अद्वैतसोबत घेतलेली सप्तपदी कलाला आठवू लागते आणि कलाही अभिमानानेच टिकली लावते. तर त्यानंतर कलाही अद्वैतकडे पाहते तर अद्वैतला जाग आलेली असते. आता अद्वैतला जाग येता क्षणी कलाही त्याच्यासमोर पाणी घेऊन उभी राहते. आता अद्वैत कलाकडे पाहू लागतो. तर कलाही अद्वैतला म्हणते, तुला सकाळी उठल्यावर पाणी लागतं ना एक ग्लास, मग हे घे, गुड मॉर्निंग. आता मात्र अद्वैतला त्याच्या डोळ्यांवर विश्वास बसत नाही आणि म्हणूनच अद्वैत डोळे चोळतच कलाकडे पाहतो. तर कला म्हणते, काय झालंय, घे ना पाणी. तर अद्वैत विचारतो, तू खरी खरी खरेच आहेस ना? तर कला म्हणते की हो, मी खरी खरी खरेच आहे. तर अद्वैत म्हणतो, परंतु तू माझ्या स्वप्नात वगैरे नाही ना आली आहेस? तर आता कला विचारते, काय चांदेकर, मी तुझ्या स्वप्नातही येते? आता मात्र अद्वैत म्हणतो, पुरे, मला समजलं आहे की तू खरी खरी खरेच आहेस. आता अद्वैत कलाच्या हातून पाणी घेतो. आता अद्वैत पाणी पित असताना कलाकडे पाहत असतो. आता कलामध्ये एवढा बदल झाला आहे यावर अद्वैतचा विश्वासही बसत नाही. आता ज्यावेळी अद्वैत घड्याळ घेण्यासाठी जातो त्यावेळी कलाही अद्वैतच्या हातामध्ये घड्याळ देते. आता अद्वैत घड्याळ पाहतो आणि त्यानंतर म्हणतो, एक दोन तीन चार पाच, चक्क सत्तावीस सेकंद झाले आहेत, परंतु ही माझ्यासोबत भांडलीही नाही आहे, हे कसं शक्य आहे? आणि म्हणूनच आता कला आपल्यासोबत भांडत आहे की नाही हे चेक करण्यासाठी अद्वैत म्हणतो, काय हा पसारा, कोण आवरणार आहे? तर कला ही शांतपणेच म्हणते, चांदेकर तू तुझं आवर, मी बाकीचं आवरूनच घेईन असं म्हणत आता कला ही शांतपणेच अद्वैतशी बोलू लागते. आता अद्वैत ज्यावेळी उठतो त्यावेळी कला ही अद्वैतला चप्पल घालण्यासाठी देते व त्यानंतर अद्वैत आता आपला ब्लँकेट घडी करून ठेवत असतो. परंतु कला म्हणते, चांदेकर ठेव, मी करेन ते सर्व काम असं म्हणत आता अद्वैतच्या हातून ती कामं स्वतः करण्यासाठी घेते आणि कामं स्वतः करत असते.
आता अद्वैतचा यावर विश्वासही बसत नाही आणि म्हणूनच अद्वैत स्वतःच्या हाताला चिमटा काढून पाहतो. त्यावेळी अद्वैतला विश्वास बसतो की हे स्वप्न नसून खरं आहे. त्यावेळी अद्वैत कलाकडे पाहतो, परंतु कलामध्ये एवढा बदल का झाला आहे हे अद्वैतलाही कळत नाही. तर दुसरीकडे संगीताताई आणि अंजू किचनमध्ये ब्रेकफास्ट बनवत असतात. त्याचवेळी कला तिथे येते आणि आईला म्हणते, आई अगं तू कुठे रॉकेटला पाहिलं आहेस का? आता संगीताताई काही बोलणार त्या अगोदरच रॉकेट तिथे हजर होतो आणि बोलू लागतो, बोला ताई, तुम्ही आठवण काढली नाही आणि हा रॉकेट इथे हजर झाला नाही, असं कधी झालंय का? सांगा काय काम होतं? तर कला म्हणते, रॉकेट अरे तुझे दाजी कित्येक दिवस झाले की ऑफिसला गेलेच नाही आहेत आणि त्यामुळे त्यांची गाडी. तर आता कला काही पुढे बोलणार त्या अगोदरच रॉकेट म्हणतो, काही हरकत नाही, गाडी साफ करायची आहे ना, अगदी लखलखीत चक्क करून देणार आहे, अगदी आरशाप्रमाणे. त्यानंतर रॉकेट संगीताताईंना म्हणतो, मावशे तुला मग भांगही पाडता येईल. आता संगीताताई रॉकेटकडे पाहतात तर रॉकेट तिथून पळ काढतो. तर त्यानंतर कलाही अंजूला विचारते, अंजू आजचा ब्रेकफास्ट तयार आहे का? अंजू म्हणते की हो. तर आता अंजूने ब्रेड बनवलेले असतात. तर कला म्हणू लागते, अंजू अगं चांदेकरला अजून नीट बरं वाटलं नाही आहे, त्यामुळे ब्रेड नको, तू एक काम करशील का, दोन अंडी उकडत ठेव आणि त्याच्यासाठी फळं काप. हां, आणि फळांमध्ये संत्री मोसंबी हे नको आहेत, त्यामध्ये ॲपल काप, दोन ॲपल काप, म्हणजे कसं होईल चांदेकरला बरंही वाटेल, उगाच सर्दी नको व्हायला. आणि गोळ्यांचा डोस तर आज संपणारच आहे, परंतु आज एक गोळी आहे ती खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे त्रास नको व्हायला, पूर्णपणे नाश्ता करून गेलं तरच त्याला खूप बरं वाटेल आणि आज कित्येक दिवसानंतर चांदेकर ऑफिसला जाणार आहे असं म्हणत आता कलाही अगदी अद्वैतबद्दल खूप चांगलं बोलत असते आणि हे पाहून संगीताताईंनाही खूप आनंद झालेला असतो. तर त्यानंतर कलाही अंजूला म्हणते ज्यूस, असं म्हणत आता कला ज्यूस घेऊन निघालेली असते. तर आता समोर अद्वैत येतो आणि विचारतो, हे काय? तर कला म्हणते, हे तुझ्यासाठी नाही आहे, नैनाताईसाठी आहे, परंतु तुमची स्वारी कुठे निघाली आहे चांदेकर? तर अद्वैत म्हणतो ऑफिसला. तर कला म्हणते ऑफिसला आणि जिमच्या कपड्यांमध्ये? तर अद्वैत म्हणतो एवढं कळतंय ना, मग मी जिमला निघालो आहे. कला म्हणते नाही चांदेकर, तू जिमला जाऊ शकत नाही. परंतु अद्वैत काही ऐकायला तयार नसतो. आता कलाही अद्वैतची बॅग घेण्याचा प्रयत्न करते. तर अद्वैत म्हणतो तुझ्यापेक्षा माझी उंची जास्त आहे, त्यामुळे तुला काही मला थांबवता येणार नाही. तर कला म्हणते तुझ्यापेक्षा माझे डोळे मोठे आहेत, त्यामुळे तुला माझं ऐकावंच लागेल. तर आता अद्वैत कलाला मोठे डोळे करून दाखवतो आणि म्हणू लागतो, हे बघ माझे डोळे मोठे आहेत, त्यामुळे प्लीज मला जाऊ दे. आता संगीताताई आणि अंजू यांच्या गोड भांडणांवर हसू लागतात. तर त्यानंतर अद्वैत काही ऐकायला तयार नसतो आणि म्हणूनच कलाही अद्वैतच्या शर्टवर ज्यूस सांडते आणि म्हणू लागते, सॉरी ह्या चांदेकर, तू एक काम कर ना, जाऊन कपडे चेंज करून ये आणि जा ना जिमला, काहीच हरकत नाही. तर आता अद्वैत कपडे चेंज करण्यासाठी निघालेला असतो. तर कलाही त्याच्यासोबत निघते. तर अद्वैत विचारतो, तू कुठे निघाली आहेस? तर कला म्हणते, मी काही तुझ्यासोबत येत नाही आहे, मी नैनाताईला सांगायला जात आहे, ज्यूस सांडला आहे आणि आई म्हणाली आहे मी लवकरच तुला ज्यूस बनवून देईन, हाच निरोप मी देण्यासाठी जात आहे. तर अद्वैत म्हणतो, एक मिनिट, त्या कधी म्हणाल्यात?
तर आता कला संगीताताईंकडे पाहते. आता मात्र संगीताताईंना नक्की मुलीची बाजू घ्यावी की जावयाची हे काहीच समजत नाही. तर कला म्हणते, आईने माझ्याकडे पाहिलं त्याचवेळी मला समजलं की आईला काय म्हणायचं आहे. हो ना आई? असं म्हणत आता कलाही अद्वैतच्या मागे मागे निघालेली असते. आता अद्वैत ज्यावेळी रूममध्ये जातो त्यावेळी कलाही अद्वैतच्या मागून जाते आणि अद्वैतच्या नकळतच आता दरवाजा बंद करते. आता ज्यावेळी हे अद्वैतला कळतं त्यावेळी अद्वैत दरवाजा उघडण्यासाठी सांगत असतो. तर कला म्हणते, सॉरी चांदेकर, परंतु मी दरवाजा उघडणार नाही, आता तुला जिमला जाता येणार नाही. तर अद्वैत विचारतो, काय फालतूपणा आहे, नाही नाही तू दरवाजा उघड, मला जायचं आहे. तर कला म्हणते, नाही चांदेकर, मी दरवाजा उघडणार नाही. आता ज्यावेळी तू कामावर जाशील, ज्यावेळी ऑफिसला जायची वेळ असेल त्याचवेळी मी दरवाजा उघडणार आहे. अद्वैत म्हणतो, परंतु मला जिमला जायचं आहे. कला म्हणते, नाही तू जिमला जाऊ शकत नाही. असं म्हणत आता कला काही दरवाजा उघडायला तयार नसते. तर अद्वैत म्हणतो, काय बाई आहे ही, खरंच आता ऐकणार तर नाहीच आहे. आता कला तिथून निघून जाते. तर त्यानंतर अद्वैत म्हणतो, नाही आता मलाच काहीतरी करावं लागेल, या अति आगाऊ खरेचा अति आगाऊपणा कमी करावाच लागेल आणि त्यासाठी आता मी काय करतो ते पाहतच राहा. आता तुला दाखवूनच देतो की हा अद्वैत चांदेकर काय करू शकतो. असं म्हणत आता अद्वैत कलाला दाखवून द्यायचं ठरवतो की आपण काय करू शकतो. तर दुसरीकडे कलाही किचनमध्ये येते. तर संगीताताई कलाला विचारतात, काय गं जावई बापू कुठेतरी जाणार होते ना? तर कला म्हणते की हो, तुझे जावई बापू कुठेतरी जाणार होते, परंतु आता ते नाही जाणार आहेत. तर आता संगीताताई विचारतात, का? तर आता कलाही संगीताताईंना म्हणते, कारण जावई बापूंना मी रूममध्ये बंद करून ठेवलं आहे. कारण अद्वैत ज्यावेळी कपडे चेंज करायला गेला त्याचवेळी मी दरवाजा बंद केला, त्यामुळे आता चांदेकरला कुठेच जाता येणार नाही. आता संगीताताई खुश होतात आणि कलाला टाळी देतात. परंतु ज्यावेळी त्यांच्या हे लक्षात येतं की कलाने अद्वैतला रूममध्ये बंद करून ठेवलं आहे, त्यावेळी संगीताताई कलाला म्हणतात, कले अगं तुझं डोकं फिरलंय का? तू जावई बापूंना रूममध्ये बंद केलं आहेस? तर कला म्हणते की हो. तर संगीताताई म्हणतात, अगं जावई बापूंसोबत असं कोणी वागतं का? तर कला म्हणते, नाही ना, चूक झाली ना, जावई बापूंसोबत असं कोणी वागत नाही ना. परंतु कसं आहे ना आई, तुझे जावई बापू आहेत, माझा नवरा आहे तो. आता मात्र संगीताताई कलाकडे पाहू लागतात. तर कला म्हणते की हो आई, आता मला एक सांग की तू ज्यावेळी बाबा ऐकत नाहीत त्यावेळी काय करतेस? तर संगीताताई म्हणतात, तुझे बाबा खूप आडमुठे आहेत, खरंच कधीच माझं काही ऐकून घेत नाहीत. तर कला म्हणते, हो ते तर मला माहीतच आहे, परंतु आता मला सांग त्यावेळी तू काय करतेस? तर संगीताताई म्हणतात, काय करते? अगं ज्यावेळी तुझे बाबा माझं काही ऐकून घेत नाहीत त्यावेळी माझ्याकडे एकच पर्याय असतो, तो म्हणजे अबोला. कारण तुझ्या बाबांना काही सहन होईल परंतु अबोला सहन होणार नाही हे मला चांगलंच माहीत आहे आणि तुझ्या बाबांना मी पुरती ओळखूनही आहे. ज्यावेळी मी अबोला धरते त्यावेळी तुझे बाबा आपोआपच माझ्याशी बोलण्यासाठी येतात. तर कला म्हणते, हो ना, आई अगं तू बाबांना ज्याप्रमाणे पुरती ओळखून आहेस त्याचप्रमाणे मीही आता चांदेकरला पुरती ओळखून आहे. चांदेकरशी कसं वागावं हेही मला चांगलंच माहीत आहे. आई अगं बघ ना, आत्ताच कुठे चांदेकर आजारपणातून उठला आहे आणि आता जर तो जिमला जाऊन आला त्यानंतर ऑफिसला जाणार म्हणजे किती अशक्तपणा येणार आहे. परंतु त्याला ऐकूनच घ्यायचं नाही आहे आणि म्हणूनच मी त्याला रूममध्ये बंद करून ठेवलं आहे, कारण मला त्याच्या तब्येतीची काळजी आहे. तर संगीताताई म्हणतात ते सगळं ठीक आहे, परंतु चांदेकर चांदेकर हे सगळं काय लावलं आहेस तू? तर कला म्हणते अगं आई या सगळ्यामध्ये तू मला किती मारतेस हे तुला तरी माहीत आहे का? तर संगीताताई म्हणतात आता पुन्हा एकदा चांदेकर बोललीस ना तर अशी कानाखाली लावून देईन ना. तर कला म्हणते माझे मिस्टर चांदेकर एवढं तरी चालेल ना? तर संगीताताई म्हणतात आता पुरता ठीक आहे, परंतु चांदेकर चांदेकर असं चालणार नाही. कला म्हणते बरं ठीक आहे, आता खूप उशीर होत आहे, मी लगेच नैनाताईसाठी ज्यूस बनवायला घेते. असं म्हणत आता कलाही नैनासाठी ज्यूस बनवायला घेते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सोहम हा काजलला भेटण्यासाठी खरेंच्या घरी गेलेला असतो. आता ज्यावेळी काजल ही सोहमसाठी कॉफी घेऊन येते त्यावेळी सोहम हा काजलच्या समोर फोनवर बोलण्याचं नाटक करतो आणि म्हणू लागतो बोल ना बेबी, कशी आहेस तू? अगं मला तर तुझी खूप आठवण येत आहे. आता हे सगळं काही काजलने ऐकलेलं असतं. आता कुठेतरी काजलला या सगळ्याचं खूप वाईट वाटत असतं. काजल जोरातच आता कॉफीचा मग सोहमच्या समोर आदळते. तर आता सोहम म्हणू लागतो काही नाही गं, एका कॅफेमध्ये आली आहे आणि तिथली वेटर नीट वागतही नाही, किती उद्धट आहे ती. आता मात्र काजलला राग येतो आणि काजल कॉफीचा मग हातात घेते आणि त्या कॉफीच्या मगमध्ये सोहमचा हात भाजते. आता सोहम मोठ्यानेच ओरडतो आणि म्हणू लागतो काही नाही गं बेबी, ही मी तुला म्हणाले होते ना की ज्या कॅफेमध्ये आली आहे ती वेटर जरा उद्धट आहे, तिने तर आता माझा कॉफीमध्ये हातच भाजला आहे, काय माहीत कुठलं कॅफे आहे, खरंच इथे येऊन मोठी चूक केली आहे. परंतु बोल ना बेबी, तू कशी आहेस? खरंच मी तुला खूप मिस करत आहे. आता काजल रागाने सोहमचा फोन घेते आणि म्हणू लागते बेबी चुन्याची डबी, एक लक्षात ठेव, तुझा हा बॉयफ्रेंड कुठल्याही साध्या कॅफेमध्ये आला नाही आहे आणि कुठल्याही आलतू फालतू कॅफेमध्ये नाही, तर आमच्या घरी येऊन बसला आहे आणि मीच त्याचा हात भाजला आहे कॉफीने. तुला काही बोलायचं आहे का? आणि तुम्हाला जर दोघांशी एकमेकाशी गुणुगुणू काही बोलायचं असेल आणि एकमेकांना असं बेबी बेबी बोलायचं असेल तर ते घराच्या बाहेर, इथे चालणार नाही. माझ्यासमोर हे बेबी बेबी बोलणं बंद करा. असं म्हणत आता काजल फोनवर खूप चिडलेली असते आणि म्हणू लागते कोण आहेस तू बेबी, बोल ना, आता तुला बोलता येत नाहीये का? आता तू घाबरली आहेस का? आता का तुझी बोलती बंद झाली आहे? आता ज्यावेळी काजल पाहते त्यावेळी कोणाचाच फोन नसतो. तर त्यानंतर काजल म्हणते हे काय, फोन तर कोणाचाच नाही आहे. तर सोहम म्हणतो की हो, फोन तर कोणाचाच नाही आहे, परंतु तू का एवढी चिडली आहेस, तू का एवढी नर्वस झाली आहेस? आता मात्र काजल शांतच होते. तर काजल म्हणते कुठे काय, मी तर काहीच केलं नाही आहे, तर सोहम म्हणतो, हो हो, मला सगळं काही कळत आहे, परंतु कसं आहे ना, तुलाही सगळं कळत आहे परंतु वळत नाही. तर काजल म्हणते, असं काहीही नाही. तर सोहम म्हणतो, हो का, मग तू माझा मोबाईल का घेतलायस? आता मात्र काजल शांतच होते. तर सोहम म्हणू लागतो, तुला माहीत आहे की माझ्याही मनात तुझ्याविषयी विचार चालू आहे आणि तुझ्याही मनात तोच विचार चालू आहे, बघ विचार कर, मी येतोच. असं म्हणत आता सोहम काजलकडे पाहतो आणि तिथून निघून जात असतो. आता मात्र काजलला काहीच कळत नसतं. खरं तर काजलच्या मनात काय चालू आहे याचा काजललाच अंदाज लागत नसतो. आता सोहमच्या बोलण्याचा काजल विचार करू लागते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, कलाही संगीताताईंना काहीतरी विचारण्यासाठी येते. आता त्याचवेळी कलाचं लक्ष तिथे असणाऱ्या टिफिन बॉक्सजवळ जातो. तर कला म्हणू लागते, चांदेकर डबा घेऊनच गेला नाहीये काय हा चांदेकर, किती हा वेंधळेपणा. जर हा डबा मी केलाच नसता तर मला किती सुनावलं असतं, किती ऐकून दाखवलं असतं, परंतु हा डबा मी बनवून इथे ठेवला आहे तरीसुद्धा हा चांदेकर विसरूनच गेला. आता काय म्हणावं याला. आता संगीताताई कलाकडे पाहू लागतात. तर कला म्हणते, काय झालंय, अशी का पाहतेस? तर संगीताताई म्हणतात, काही नाही. अगं जावई बापूंबद्दल एवढी भरभरून बोलत आहेस, तेच सगळं काही ऐकत आहे. तर कला म्हणते, हो का? तर त्यानंतर संगीताताई म्हणतात, खरंच तू आता एवढं जावई बापूंबद्दल बोलत आहेस, कदाचित जावई बापूंना उचकेही लागत असतील. तर आता संगीताताई म्हणतात, परंतु डबा तर विसरूनच गेले आहेत जावई बापू, मग आता काय करतील? तर कला म्हणते, काय करणार आहे, आता बाहेर जाईल आणि खाऊन येईल, त्या पलीकडे काही करणार आहे का? परंतु नाही, असं मी होऊ देणार नाही, कारण अजूनही चांदेकरला बरं वाटलं नाही आहे आणि अशा अवस्थेमध्ये बाहेरचं खाणं योग्य नाही. त्यांचा ब्रेक होण्या अगोदरच मी त्यासाठी टिफिन घेऊन जाते. असं म्हणत आता कलाही अद्वैतसाठी टिफिन घेऊन जाणार. हे ऐकल्यानंतर संगीताताईंना खूप आनंद झालेला असतो. तर संगीताताई म्हणतात, बरं ठीक आहे. कला म्हणते, मी आलेच. असं म्हणत कलाही आपली पर्स आणण्यासाठी निघून जाते. तर दुसरीकडे आता संगीताताई खूप आनंदाने कलाच्या वडिलांना फोन करायला घेतात आणि म्हणू लागतात, हॅलो, अहो कुठे आहात तुम्ही? तर आता संगीताताईंना दिनकरराव म्हणू लागतात, अगं बोल ना संगे, काय बोलतेस तू? तर आता संगीताताई म्हणतात, अहो खूप आनंदाची बातमी देण्यासाठीच मी तुम्हाला कॉल केला आहे. तर आता दिनकरराव म्हणू लागतात, संगे अगं तू तर अगदी काजलवाणीच बोलायला लागली आहेस. तर आता संगीताताई म्हणतात, अहो बातमीच तशी आहे, ती ऐकल्यानंतर तुम्हालाही खूप आनंद होणार आहे. दिनकरराव म्हणतात, बोल ना अगं नक्की काय झालंय? तर संगीताताई म्हणतात, अहो ऐकल्यानंतर तुम्हालाही आनंदच होईल, आपल्या कलाने आता आपलं अद्वैतरावांसोबत असणारं नातं स्वीकारलं आहे, तिने आपल्याला स्वतःलाच कला अद्वैत चांदेकर म्हणून स्वीकारलं आहे. तर आता दिनकररावांनाही खूप आनंद झालेला असतो, परंतु डोक्यामध्ये वेगळेच विचार चालू असल्यामुळे दिनकरराव शांतच असतात. संगीताताई म्हणतात, अहो बोला ना, तुम्हाला आनंद नाही का झालाय? तर आता दिनकरराव म्हणतात, संगी अगं मी तुला नंतर फोन करू का, मी जरा कामामध्ये आहे. तर संगीताताई म्हणतात, अहो आपल्या कलेबद्दल मी एवढं बोलत आहे आणि तुम्ही काहीच बोलत नाही आहात, फक्त हो हो करत आहात. अहो नक्की काय झालं आहे? एक मिनिट, मला एक सांगा, तुम्ही कुठे आहात आता? तर दिनकरराव म्हणतात, कुठे नाही गं, मिसळीच्या स्टॉलवरच चालत आहे आणि तू नंतर बोलशील का? संगीताताई म्हणतात, अहो ऐकून तरी घ्या. परंतु संगीताताईंचं काहीच बोलणं दिनकरराव ऐकत नसतात. तर संगीताताई म्हणतात, तुमची तब्येत तर ठीक आहे ना? दिनकरराव म्हणतात, हो माझी तब्येत ठीक आहे. असं म्हणत आता दिनकरराव फोन ठेवतात. आता मात्र संगीताताईंना त्यांची खूप काळजी वाटत असते. संगीताताई विचार करत म्हणू लागतात, नक्की काय झालं असेल? आता संगीताताईंना काळजी वाटत असते. तर दुसरीकडे आता दिनकरराव मिसळीच्या स्टॉलवर पोचतात. तर आता खिशामध्ये असणारे सहाशे रुपये ते हातात घेतात आणि म्हणू लागतात, खिशामध्ये फक्त सहाशे रुपये आहेत आणि मिसळीचा स्टॉल हाही नीट चालत नाही आहे, धंदाही नीट चालत नाही आहे, काय करावं काहीच कळत नाही. आता दिनकररावांना त्यांचा मिसळीचा धंदा नीट चालत नसल्यामुळे खूप काळजी वाटत असते. तर इकडे अद्वैत हा ऑफिसला आलेला असतो. आता सरोज मॅडम अद्वैतला म्हणू लागतात, अद्वैत या मुलीला कामावरून काढावंच लागेल, कारण पंधरा दिवस ऑफिसमध्ये उशिरा येते आणि पंधरा दिवस येतही नाही आणि असा हलगर्जीपणा आपल्या ऑफिसमध्ये चालत नाही. त्यामुळे आता आपल्याला डिसिजन घ्यावाच लागेल, कारण चांदेकर ज्वेलर्स हे नियम आणि शिस्तबद्धता यासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे कोणीही उठसूट कधीही आपल्या ऑफिसमध्ये येऊ शकत नाही आणि जाऊही शकत नाही. त्यामुळे अद्वैत आता या मुलीबद्दल आपल्याला विचार करावाच लागेल. तर अद्वैत म्हणतो, अगदी खरं आहे, कारण चांदेकर ज्वेलर्समध्ये ही बेशिस्तता आपण खपवून घेत नाही आणि म्हणूनच आई तू जे काही बोलत आहेस ते अगदी योग्य आहे, आपल्याला विचार करावाच लागेल. तर सरोज मॅडम म्हणू लागतात, हिच्या अशा वागण्यामुळे इतर स्टाफमध्येही चुकीचा मेसेज जात आहे आणि म्हणूनच आपल्याला आता हिच्याबद्दल निर्णय घ्यावाच लागेल. आणि म्हणूनच अद्वैत लगेच आरोहीला फोन करतो आणि मधुराचं टर्मिनेशन लेटर तयार करायला सांगतो. मधुरा म्हणत असते, मॅम प्लीज माझं ऐकून घ्या. परंतु आता अद्वैत किंवा सरोज मॅडम कोणीही मधुराचं काही ऐकून घ्यायला तयार नसतात. मधुरा रडतच तिथून निघून जाते. तर दुसरीकडे कलाही अद्वैतसाठी टिफिन घेऊन ऑफिसला आलेलीच असते. आता ज्यावेळी कला मधुराला रडताना पाहते त्यावेळी कलाही मधुराला विचारते, मधुरा अगं काय झालंय? तर मधुरा म्हणते, काही नाही मॅम, माझं टर्मिनेशन लेटर आज तयार करायला सांगितलं आहे. तर कला म्हणते, मधुरा अगं नक्की काय झालंय, प्लीज शांत हो आणि मला सांगशील का? तर मधुरा म्हणू लागते, मॅम अहो कित्येक वर्ष मी इथे कामासाठी आहे, परंतु हल्ली माझ्या हातून काही चुका होत आहेत, परंतु काहीतरी सहानुभूती असतेच ना. तर कला म्हणते, मधुरा अगं नक्की काय झालंय? तर मधुरा म्हणते, मॅम अहो काही दिवस मी लवकर ऑफिसमधून घरी जात आहे आणि मला ऑफिसला येण्यासाठीही उशीर होत आहे, तर आणि म्हणून सरोज मॅडमने मला कामावरून काढून टाकायचा निर्णय घेतला आहे. तर कला म्हणते, मधुरा अगं तुला तर माहीतच आहे की सरोज मॅडम वेळेच्या बाबतीत किती पक्की आहेत.
तर मधुरा म्हणते की हो, मला सगळं काही मान्य आहे, गेली कित्येक वर्ष मी इथे काम करत आहे. तर आता कला विचारते, मधुरा अगं नक्की काय झालंय? तर मधुरा म्हणू लागते, माझा मुलगा विहान चार वर्षाचा आहे आणि तो सतत आजारी पडत असतो आणि त्याकडे लक्ष द्यावा लागतो आणि म्हणूनच मला लवकर जावं लागतं आणि उशिरा ऑफिसमध्ये यावं लागतं. त्यासाठी तर ही सगळी काही कसरत चालू आहे. त्याच्या स्कूलची फी आणि डॉक्टरचा खर्च आम्हाला परवडण्यासारखा नाहीच आहे आणि म्हणूनच मी एवढी धावपळ करत आहे आणि त्यात माझे मिस्टर दोन शिफ्टमध्ये काम करत आहेत. आता मात्र कलाला ते ऐकून खूप वाईट वाटतं. तर मधुरा म्हणू लागते, जर आज माझी नोकरी गेली तर विहानच्या शिक्षणाचा खर्चही आम्हाला परवडण्यासारखा नाही आणि म्हणून त्याची शाळाही बदलावी लागेल कदाचित. परंतु सध्या तरी विहानचं शिक्षण आणि त्याचं आरोग्य हेच आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. कला म्हणते, मधुरा तू काळजी करू नकोस, मी बोलून घेईनच. तर आता मधुरा तिथून निघून जाते. कला म्हणू लागते, आता मला चांदेकरला समजावावं तर लागेलच. मला माहीत आहे की चांदेकर माझ्यावर ओरडेल, परंतु शेवटी चांदेकर माझ्यावर ओरडेल म्हणून कोणाचं तरी नुकसान झालेलं मी नाही सहन करू शकत आणि म्हणूनच कला ही अद्वैतशी बोलायचं ठरवते. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, कला ही अद्वैतला समजावते आणि म्हणू लागते, मधुराचा मुलगा विहान आजारी असतो आणि त्याला आईची गरज आहे आणि आईची गरज काय असते हे चांदेकर तुझ्या एवढं कोणीही जाणू शकत नाही. परंतु आता तुला विचार करायला हवा, कारण आपलं काम हे होतच राहील, परंतु शेवटी एका मुलाचं शिक्षण, त्याचं आरोग्य आणि त्याची आई आपण त्यापासून हिरावून नाही घेऊ शकत. चांदेकर तू विचार कर. तर त्यानंतर आता सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, टर्मिनेशन लेटर तयारच आहे, अद्वैत त्यावर सही कर. परंतु अद्वैत त्यावर सही न करता टर्मिनेशन लेटर फाडून टाकतो. तर आता सरोज मॅडम विचारतात, अद्वैत हे काय आहे? तर अद्वैत म्हणतो, खरेने मला समजावलं आहे आणि म्हणूनच माझा निर्णय मी बदलला आहे. आता मात्र सरोज मॅडमना रोहिणी आत्यांना धक्काच बसतो. आता अद्वैतने घेतलेल्या निर्णयाला सरोज मॅडमही साथ देतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.